भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी चिंता वाढवणारी बातमी आपल्यासमोर येते आहे, कारण सध्या भीमा नदी ही दुथडी भरून वाहते आहे. उजनी आणि वीरमधून पाठीमागच्या 2 दिवसापासून सातत्यानं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामध्ये उजनीचा जो विसर्ग आहे तो उजनीचा विसर्ग हा 80,000 क्युसेक्स हा कायम आहे. मात्र वीरमधून जो विसर्ग कमी जास्त होतोय तो सातत्यानं कमी जास्त होतोय. आणि त्याच पद्धती बातमी आपल्यासमोर होते की जो काल रात्री वीरचा जो विसर्ग कमी केला होता तो विसर्ग आज सकाळी वाढवण्यात आला आहे. आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी सकाळी 9:15 वाजता नीरा नदीमध्ये वीर धरणातून नीरा नदीमध्ये हा विसर्ग हा वाढवण्यात येतोय. तो आत्ता जवळपास 47,121 क्युसेक्स इतका विसर्ग हा वाढवण्यात येतोय. तो काल कमी केला होता, सकाळीसुद्धा तो कमी करण्यात आला होता, तो 43,000 होता. मात्र पुन्हा पूरपरिस्थिती नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं तो विसर्ग पुन्हा हा वाढवण्यात आला आहे आणि तो आता 47,000 क्युसेक्स इतका विसर्ग झाला आहे. आणि पंढरपूरमध्ये जर परिस्थिती पाहिली तर पंढरपूरमध्ये भीमा नदी ही इशारा पातळीच्या वर वाहायला लागली आहे. कारण आज सकाळी 9 वाजताची जर आपण अपडेट पाहिली तर 9 वाजता पंढरपूरमध्ये भीमा नदीचा विसर्ग हा तब्बल 1,10,822 क्युसेक्सनं ही भीमा नदी वाहते आहे. त्यामुळं खरं तर ही परिस्थिती थोडीफार आटोक्यात येईल असं वाटत होतं, मात्र वीरच्या धरणामुळं ही परिस्थिती काही काळ कायम राहील असं वाटतं. आज सकाळची जर आपण अपडेट पाहिली 6ची तर दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा 79,649 इतका सुरू आहे. आणि त्यामुळं उजनी धरणातून भीमा पात्रामध्ये हा 80,000चा विसर्ग आहे, तो 80,000चा विसर्ग आज सकाळपासून कायम ठेवण्यात आला आहे. त्यामुळं साधारण पाहिलं तर वीरचा हा असणारा 47,000 आणि उजनीचा असणारा हा 80,000 क्युसेक्स असं पाहिलं तर विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये येणार आहे. त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी ही भीमा नदीची वाढलेली पाणी पातळी ही काही दिवस काही काळ ही कायम राहणार आहे अशी बातमी आपल्यासमोर या ठिकाणी येते आहे.